हे उम्या, गेला नाही का रे? हा, गेला नाही का तू जत्रेला? नाही गेला का? आम्ही तर गेलो, पण आम्ही तर लय मजा केली. रिमोट कंट्रोलची गाडी घेतली आम्ही. हा, म्या लय पाहिला, मोत का कुवा पाहिला, काहीच नाही काहीच नाही बसलो, लय मजा आली.
हो ना, मग काय मी जात नाही का जत्रेले? रिमोटची मोठी गाडी आणतो ना, लय मोठी आणतो ना गाडी. हा, तू पाहिशीन तर म्हणशील मले खेळायला दे.
पहिले जाय तर सही, आता काय मोठेपणा दाखवू राहिला? पहिले जाय ना, मग माहीत पडते ना तू काय आणतो काय नाही तर. हा?
का बरे ओम्या, कोण होतं तसं बडबड करीते? कोणतं लेकरू होतं तसं बडबड बडबड करीते?
काही नाही, ते छुटक्या होता. मला म्हणे गेला नाही का म्हणे जत्रेले, लय गोष्टी सांगितल्या त्यानं जत्रेच्या. आम्ही म्हटलं मी नाही गेलो म्हटलं, आम्ही चाललो म्हटलं, मले न्यास. हा, त्यानं मोठी गाडी आणली आज रिमोट कंट्रोलची. हा, मले पण पाहिजे तशी गाडी. ते काहीच नाही काहीच नाही बसला, ते मोदका कुवा पाहिला त्यानं, मले पण पाहिजे मोदका कुवा आणि काहीच नाही काहीच नाही बसायचं. हा.
हो ना, मग तू बी चाललं जत्रेले, तू बी चाल, तुले देतो काय हे साधं साधं, पण एवढं महागाचं नको घेऊ तू. चाल बरं ओम्या, पटपट पटपट रे. हा, चालला आपला काय, या दुकानात जाय, त्या दुकानात जाय, काय पाहिजे ते सांग पटकन एक बार.
तुम्ही घेऊनच तर नाही देत मले जे पाहिजे ते. हा.
तुले ते मस्त ते हरमाल का 80 रुपये त्यातनी घे म्हणलं एखादी वस्तू तर नाही म्हणतो तू. ते नाही पाहिजे म्हणतं, त्यातली एखादी वस्तू कोणती घे म्हणलं तुले तर नाही म्हणून राहिला तू.
मले ते नाही पाहिजे, मला ते 80 रुपयाचं नाही पाहिजे, मला ते रिमोटचं हेलिकॉप्टर पाहिजे, ते चार्जिंगवालं.
रिमोटचं हेलिकॉप्टर एवढं चार्जिंगवाला म्हणतं, कुठे उडवतं ते? तुला किंमत माहिती आहे ना किती आहे ते? 600 रुपये किंमत म्हणे त्याची. हं? कमी करून कमी करून किती करत होतं ते. चालला आपला रिमोटचं हेलिकॉप्टर आणि विमान आणि ते पाहिजे, कुठे उडवतं तू? चालला मोठा हे पायलट बनून राहिला का?
मला पाहिजे, मला पाहिजे ते गाडी. पाहिजे मला ते हेलिकॉप्टर रिमोटवरचं.
कुठे हेलिकॉप्टर आणि विमान उडून राहिला रे तू? स्लॅबहून उडवशील आणि पडशील ना खाली काय बी.
ते छुटक्याने किती घेतलं मग? हा, तुम्ही मला काहीच नाही देत नाही घेऊन. मागच्या वर्षी मग काही नव्हतं घेतलं. हा, त्या छुटक्यानं 700 रुपयाची गाडी घेतली ना रिमोटवरची. हा, तुम्ही तर मला लाईनच देऊ राहिले 80 रुपयाचे.
काय नाही घ्यायला लागते एवढं महाग, एवढं महाग काय घ्यायला लागते? काही बी बोलून राहिला चालला आपला.
मला पाहिजे ते रिमोटचा हेलिकॉप्टर. नाही तर मी अभ्यास नाही करणार, नाहीतर मी शाळेत पण नाही जाणार. मला पाहिजे ते, पाहिजे मला, पाहिजे.
आता परीक्षेचा टाइम आहे ना, आता तुला ते हेलिकॉप्टर आणि विमान ते उडवत बसतं का? ते उडवत बसतं का आता परीक्षेच्या टायमात नाही? हा, चालला मग काहीच मार्क भेटत नाही ना तुले, कोणाच्या येत नाही तो नंबर, लेकराचे नंबर येते तर लेकराला मेडल भेटते ते तुला काहीच नाही. चालला आपला ते ऑलिम्पियाडमध्ये नाही, काहीच नाही, प्रेझेंट नाही, कोणाच्यात नाही. हा.
मला पाहिजे, नाही तर मी अभ्यास पण नाही करणार. मला काही घेणं नाही त्या अभ्यासाचं. मागं मोबाईल मागितला, मोबाईल पण नाही दिला. मागच्या जत्रेला गाडी मागितली ते मोठीवाली, हा, ते पण नाही दिली.
काय राजा पोरग बाय आडाय राजा आटेला हे ते कोणतं चुटक्या आहे का बुटक्या आहे ते त्यांना दिलं लावून त्याले आणि चालला आता आटेलपणा करून राहिले ती.
पाहिजे पाहिजे.
चल बाबा चाल, देतो घेऊन तुले. चाल, कोणतं होय ते रिमोटचं हेलिकॉप्टर होय का विमान होय ते, चाल देतो घेऊन तुले, पण आटेलपणा नको करू इथे. चाल, लोक सरे पाहून राहिले तर.
चला मग. मग काहून नाही घेऊन देत तुम्ही?
देतो ना बाबा, चाल चाल देतो. लय लाडावला ना तू, चाल तू.